मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वा सर्वा. काल रविवारी आपण मातीला गेलेलो होतो. अरे आमच्या कामगाराचा वडील वारल्या पाय मातीला गेलेलो होतो. काल रविवारचं हॉटेल बंद होतं, आज सोमवार. पण काल हॉटेल बंद असल्यामुळं काय जाळणारी माणसं, काय माझी विरोधक, काय आपल्यावर जी जळते जास्त, त्यांनी काल येऊन दगड मारून काल नुकसान केलेले. मी ते दगड मारू मारू. तुमच्या गांडीत दम नाही तरी बरोबरीनं धंदा करून दावा मला. मी जिथं सात कापतोय सातच कापून दावा. ती तसला धंदा करूच नका, बरोबरीनं धंदा करून दाखवा. हे नुकसान क्या करून, खोड्या करून, काय चार पाच माणसं पाठवून खोड्या करायचा धंदा हे करच नका. भरपूर नुकसान केलेले काल आपली. या इकडं. आणि पूर्ण असे बोर्ड वगैरे पूर्ण फाडलेले हे दगड मारून. काल शटरवर दगड मारलेले आहेत. तुमच्या गांडीत दम असलं आम्ही इथं असल्यावर करा. या ज्यानं पाठवलंय त्याच्या गांडीत दम असेल तर हॉटेलवर येऊन करा आम्ही असताना. हे असलं काय आम्ही नसताना हे असं करून जायचं. आ तुमच्यात बरे बरे व्हा जरा बघवा ना तुम्हाला, जरा धंदा व्हायला लागले की जळताव. जळायचं बंद करा. आपण काय तुमच्या आया बहिणी इकून मी आणलेलं नाही, आम्ही मेहनत करून कमवलेला आहे. तुमच्यावानी नाही की तुमच्या आया कुठं जाऊन ठेवून आणून मी कमवलेला नाही. आम्ही मेहनत करतो त्याच्यावरच आहे आमचं. आणि काल जी ज्यानं हे केलं असन त्याच्या पस्तरी व्हिडिओ पाठवा. त्याच्या खरंच गांडीत दम आहे तर मी हॉटेलवर असताना फक्त एक दगड मारून जावायचा म्हणावं. खरंच तुझ्या एका बापानं काढलेला असन, अगर वळे वगळे ओगळेचा असन, या तुला अर्ध्या गावानं हिपलून काढलेला असन तर त्यानंच फक्त असं केलेलं असन. आणि जी बी जाणार आहेत आणि ज्याच्या खरंच गांडीत दम आहे धंदा करायचा माझ्या बरोबर आहे तर धंदा करून दाखवा. या अशा नुकसान करून उपयोग नसतंय, कारण की माणूस काहीतरी अडचणी पा हॉटेल बंद ठेवलेला असतंय. तुमच्या भिवून काळ्या कुत्र्याला भिवून कोण हॉटेल बंद ठेवत नाही. तुमच्यासारखे पन्नास बी आले मला तरी काय फरक पडणार नाही. हे ध्यानात ठेवा. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का मी हॉटेल भाग्यचा सर्वे सर्वा. आपली जी काल नुकसान की झाली आपण त्याची कारवाई, कायदेशीर कारवाई करून आलेला होतो, केस देऊन आलेला. कायदेशीर कारवाई होणार आहे त्यांच्यावर, कारण की आपल्या सी सी टी व्ही दिसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे. हे सगळ्यांनी नोंद घ्या आणि जी होते कालची त्यांनी समजून घ्या. हे असं केल्यामुळं तुम्हाला काय शिक्षा ते भेटणारच आहे. आणि जी बंद असताना जी व्हिडिओ टाकतात हे असं आहे तसं आहे, त्यांच्यावर बी कार कायदेशीर कारवाई केलेली आहे मी. जे बी इथे येऊन व्हिडिओ टाकन माझं हॉटेल बंद असेल.